आरसा न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरंच आज ज्याचा फॅन होतो संदीप पाठक सरांचा, मी त्यांनाच भेटलो. खूप आनंद वाटतो. मी पनवेलला महानगरपालिका जॉबला पण आहे, प्लस मी आपला मीडियामध्ये पण आहे. Maharashtracha Aarsa News माझा चॅनल आहे. संदीप सर, मी बघतो तुम्हाला जी मीडियामध्ये तुम्ही भरपूर वारकऱ्यांशी संवाद पण साधताय आणि खूप आनंदमय वातावरण तिथून ताजं करता तुम्ही आणि वर्षानुवर्ष करता. मी बघतोय तुम्हाला. काय वाटतं तुम्हाला वारकऱ्यांशी संवाद साधताना?
भरून पाहतो आणि वारी करत असताना, वारकऱ्यांशी संवाद साधत असताना मला नेहमी असं वाटतं की काहीतरी आईवडिलांची पुण्याई आहे, आशीर्वाद आहे म्हणून वारी करायला मिळते. आज आपल्या देशामध्ये अनेक असे लखपती करोडपती जे नेहमी म्हणतात वारी करायची राव, वारी करायची, आणि वारी घडत नाही. आणि माझ्या सलग अभिनेता असताना 6 वाऱ्या झाल्यात आणि पूर्ण म्हणजे देहू आळंदी ते पंढरपूर अशा झाल्यात. अजून काय पाहिजे माऊली? आणि मी नेहमी म्हणतो की वारी कशासाठी करायला पाहिजे? तुमचं जगणं समृद्ध होतं माऊली. तुम्हाला कळतच की आपल्या आपल्या आयुष्यातल्या जखमा ह्या जखमा नाहीच आहेत, नाहीच आहेत. एवढी दुःख हे असताना सुद्धा ह्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि आपल्याला सगळं असताना आपल्या चेहऱ्यावर हसू का येत नाही? हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आपण जे भगवंतानी आयुष्य दिलेले पांडुरंगाने, ते त्याच्याकडे एवढंच म्हणलं पाहिजे की मनुष्य जन्म दिलास आणि वारी घडतीये, अजून काही नको.
तुम्ही हसवताय पण आणि थोडस जरा एक ह्याच्यामध्ये पण टाकताय, रडवताय पण थोडं वारकऱ्यांना. त्याचा अर्थ काय समजायचं? कुठेतरी एक सुनबाई सोबत तुम्ही कोणी उदाहरण घेता की तुम्हाला चाय देते का? कुठं तर उदाहरण ते असं का रडवायचं का वारकऱ्यांना?
नाही नाही नाही, कसं आहे की हसवणं मला लोकांना आवडतं. वारकरी दिसल्यानंतर त्यांचाही उत्साह वाढतो, मलाही तेव्हा काय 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 सुचत जातं, ते मी बोलतो. आता बरेचसे वारकरी आहेत ना, गाणं गाताना संतांवर इतकं प्रेम आहे, इतकी निस्वार्थ निरपेक्ष भक्ती आहे की त्यांची आठवण झाली अभंग गायला गवळण, आपोआप वारकऱ्यांच्या डोळ्यात पाणी तरळतं. आणि हे रडणं नाही, हे आनंद अश्रू आहे.
आनंद अश्रू तुम्ही त्यांच्या ह्याच्या डोळ्यात करताय.
हे रडणं नाही, हे दुःख नाहीये.
बरोबर आहे.
मगाशी आजी दुःख झाली म्हणून नाही रडली, तिला संत नामदेवांची आठवण झाली म्हणून रडली.
हो, हो. पण एक एनर्जी आहे की तुम्ही वर्षानुवर्ष ह्या वारीला जे मीडियाचं खरंच तुम्ही उत्साह करता त्याप्रमाणे तुम्ही करत राहा. तर तुम्ही एक असे अभिनेता आहेत ना की खरंच मी तुमचा भरपूर फॅन आहे आणि तुम्ही मला भेटलात हे माझं मला वाटतं विठ्ठल मला भेटलाय.
नाही, तुम्ही मला भेटलात.
नाही, मला खूप आनंद झाला पाठक सर.
मला मला नाही, नाही, हे बघा, ऐका.
कारण बघा, ज्या नाही, नाही, ज्यांना मी भेटायचा आतुर होतो, मला ते विठ्ठल मी कालच दर्शन घेतले. आज खरंच तुम्ही विठ्ठलासारखं माझ्या पुढे होताय. खरंच साहेब मी तुमचा
नाही, तुम्ही ह्या तुमच्या भावनेचा मी आदर करतो, पण कसं आहे, आपण त्याची लेकरं आहोत. आपल्याला जे काम नेमून दिलंय ते प्रामाणिकपणे करायचं. तुम्ही तुमचं काम नियमाने करताय, मी माझं काम नियमाने करतोय. आपण जमिनीतली माणसं आहोत, जमिनीत राहणारी माणसं आहोत, त्याच्यामुळं त्याचं दर्शन घडते हेच खूप आहे.
मी खरंच भाग्यवंत आहे की माझ्या महाराष्ट्राच्या आरसा न्यूजवर आज एक अभिनेता म्हणून संदीप पाठक सर आहेत. खरंच मी एकदम भाग्यवंत आहे.
आणि आता मी म्हणलो महाराष्ट्रातला
तर खूप Maharashtracha Aarsa News माझे संदीप पाठक सर, खूप खूप धन्यवाद साहेब मला बाईट दिल्याबद्दल.